आपण जर पूर्ण यादी पाहाल वरपासून खालपर्यंत.
अहो, दाऊदला आमंत्रण धाडलंय दाऊदला.
नाही नाही
दाऊद आला तरी आम्हाला वाटणार नाही काय विशेष मराठी जनतेला.
नाही नाही, एक मिनिट. सलीम कुत्ता बरोबर ज्यांनी नाचले, युपीए केस टाकली होती UAPAची, काय झालं? प्रवेश दिला. इक्बाल मिर्ची बरोबर ज्यांनी व्यवहार केला, काय झालं? प्रवेश दिला. मुख्य गोष्ट हीच आहे, मंत्रालयात असे लोक बसायला लागतील तर मग बाकीच्या लोकांनी करायचं
फरक एवढाच, फरक आदित्यजी, एक एक मिनिट, आदित्यजी म्हणाले फरक
आदित्यचे शक्तीपीठ
नवाब मलिकला टाकला.
एवढाच आहे, तो कुत्ता होता, आता डॉगी झाला.
आदित्याचे शक्तीपीठ महामार्ग आहे, त्याला कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी अजूनही विरोध केलेला आहे. पण 20,000 कोटीचं जे राज्य सरकार कर्ज घेत आहे त्याचा थेट परिणाम राज्याच्या बजेटवर 22% होणार आहे असं वित्त विभाग खात्याने चिंता व्यक्त केली.
बघा, थेट थेट परिणाम ह्या सरकारवर, कारण हे सरकार थेट निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे निवडून आलेलं आहे. तुम्ही शेतकरी म्हणून आंदोलन करा, तुम्ही विद्यार्थी म्हणून आंदोलन करा, महिला म्हणून आंदोलन करा, ह्या महाराष्ट्राचे, या देशाचे नागरिक म्हणून आंदोलन करा, ह्या सरकारला काही काडी मात्र फरक पडत नाही.
ते सांगतो
त्यांना फरक एवढाच पडतो, तिजोरीत पैसा आहे किती हे बघायचं नाहीये. ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टमधून लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला किती मिळतंय आणि स्वतःच्या खिशात किती जातंय एवढाच फरक पडतो. बाकी सरकारला काडी मात्र फरक पडत नाही.
एक
आपण पाहिलं असेल, हे तुम्ही कितीचा खर्च बोलताय?
20,000 कोटीचं कर्ज घेतलं.
55,000 कोटीचा समृद्धी महामार्ग आहे. खड्डे पडले नाही पहिल्या वर्षात उद्घाटन झालं झालं, नदी वाहिली नाही त्याच्यावर, ब्रिज कोसळला नाही, क्रॅक्स गेले नाहीत, अटल सेतूच्या आजूबाजूला क्रॅक्स गेले नाहीत.
नदी आली.
कोस्टल रोड जे आम्ही बनवायला सुरू केलं होतं, मिंदे जेव्हा सरकारमध्ये बसले, रोड सर्फेसिंग तेव्हाच्या काळी झालेलं आहे. रोड सर्फेस जाऊन बघा टनलमध्ये कशी आहे.
हो.
मेट्रो 17 दिवसापूर्वी जे उद्घाटन झालं त्याची भिंत कोसळते. हे आज दुर्दैवी चित्र महाराष्ट्राचं. आपण एका काळी आपल्याला देशातलं प्रगत राज्य म्हणायचो किंवा सरकार आपलं आपण पाहत होतो, अनेक वेगवेगळी कामं करायची, पण आज महाराष्ट्र कशात फसलेलं आहे, कशात अडकलेलं आहे? ह्या वादांमध्ये.